बदलापुरातून स्फूर्ती हॉस्पिटलमधून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. एक महिला डिलिव्हरीसाठी गेलेली असताना डिलिव्हरीच्या काही दिवस आधी, आठ दिवस आधी ज्या वेळेला सोनोग्राफी केली होती त्यावेळेला बाळाचे ठोके देखील चांगले होते आणि पोटातील बाळ देखील सुरक्षित असल्याचं सोनोग्राफी रिपोर्टमध्ये आलेलं असताना जे आहे डिलिव्हरीच्या दिवशी बाळ हा मृत झाला आणि बाळाचा चेहरा देखील नातेवाईकांना न दाखवला डॉक्टरांनी जे आहे एक लाख साठ हजार रुपयांचे बिल फाडलेले आहे. प्रश्न बिलाचा नसून ज्या दिवशी डिलिव्हरी झाली त्या दिवशी बाळ मृत कसं काय झालं? सोनोग्राफीमध्ये आठ दिवस आधी बाळ जे आहे सुरक्षित आहे असं सांगण्यात आलं होतं आणि जर बाळ मृत होतं तर ते नातेवाईकांना का नाही दाखवण्यात आलं, असा जो आहे सवाल आता सध्या जी महिला आहे त्याची त्यांची आई आपल्यासोबत आहे. काही कारणास्तव आपण यांची जी ओळख आहे ती लपवण्याचा प्रयत्न करतोय, कारण ते कॅमेरासमोर येऊन त्यांची ओळख दाखवणार नाहीये त्यामुळे. तर आपण आता संपूर्ण माहिती काय आहे ते जाणून घेणार आहोत. त्याच महिलेचे म्हणजे यांची मुलगी होती आणि ही जे त्यांच्या आई आहेत ज्यांच्यासोबत हा सगळं काही प्रकार घडलाय, यांच्या मुलीसोबत घडलेला आहे, नेमकं काय प्रकार आहे सगळं काही आपण जाणून घेणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात धक्कादायक बातमी म्हणजे हे जे हॉस्पिटल आहे स्फूर्ती हॉस्पिटल, बदलापूर पूर्व गणेश घाट या ठिकाणी जे आहे हे हॉस्पिटल असल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. आणि डॉक्टर जे आहेत डॉक्टर सोमनाथ लामतुरे असं नाव आहे. मात्र त्या दिवशी त्या डिलिव्हरी सेक्शनमध्ये त्या महिलेची डिलिव्हरी कोणी केली आणि असं देखील सांगण्यात आलं की लेझर ऑपरेशन केलं, खूप काही काही हा जे आहे आपल्याला माहिती मिळते. मात्र ही माहिती काय आहे आपण प्रत्यक्ष त्या मुलीच्या आईकडनं जे आहे आता जाणून घेणार आहोत. खूप धक्कादायक प्रकार आहे, नेमकं काय आपण बघूया. नमस्कार मॅम, काय घडलं तुमच्या मुलीसोबत, काय घडलं?
नमस्कार. माझ्या मुलीला अठ्ठावीस तारखेला बीपीचा त्रास होता आणि तिचे डोळे सुजले होते, त्याच्यामुळं तिला स्मृती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं का हिचं अर्जंट सीझर करावं लागेल, कारण बाळ पोटामध्ये गेल्याची शक्यता असेल. त्याच्यानंतर त्यांनी दीड दोन तासानंतर सोनोग्राफीला नेलं आणि बाहेर मुलीला आणल्यानंतर आम्हाला असं सांगितलं का हिला इंटरनेट ब्लिडिंग झाली होती, रक्ताच्या गाठी झाल्या होत्या पोटामध्ये, त्या आम्ही काढल्यात आणि बाळ तुमचं गेलंय म्हणून. आणि मुलीला त्यांनी आयसीयू मध्ये ठेवलं आणि त्याच्यानंतर आम्हाला वारंवार पैसे भरायचीच मागणी करत होते. पैसे भरा, तुमच्या मुलीची तब्येत खूप खराब आहे, नाहीतर तुम्ही इथून हलवा तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न्या. तर आम्ही असा विचार केला इथून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेऊपर्यंत कमी जास्त होईल, त्याच्यापेक्षा इथंच असू द्या आणि जे बिल होईल ते आम्ही भरू. आणि मी वारंवार भरत होती, जे ते मेडिसिन सांगत होते, जे ब्लड सांगत होते, पांढऱ्या पिशा सांगत होते, ते ते मागून घेत होते.
पण त्यांनी ते बाळ आम्हाला दाखवलं नाही डिलिव्हरीच्या नंतर का हे तुमचं मयत बाळ असं आहे का तसं आहे, असं काहीच दाखवलं नाही. त्याच्यानंतर मुलीची तब्येत खराब झाली, नंतर चांगली झाली, खूप काही झालं, पण ते बाळ आम्हाला त्यांनी दाखवलंच नाही. उलटा आम्हाला प्रेशर देत होते, तुम्ही पैसे भरा पैसे भरा. वारंवार पैसे भरून पण त्यांनी पाच सहा दिवस ते बाळ दाखवलं नाही. त्याच्यामुळे आम्हाला असा संशय आहे का आमचं बाळ गेलंच नाही, आमचं बाळ त्यांनी काहीतरी बदली केलं किंवा काहीतरी बाळाच्या बदल्यातनी संशय येतोय आम्हाला. मुलीला पण दाखवलं नाही. आणि माझ्या मुलीचं असं म्हणणं आहे का डिलिव्हरीच्या दरम्यान मी बाळाचा आवाज ऐकला आणि यांना सांगितलं मला माझं बाळ दाखवा, तर यांनी सांगितलं तू पूर्णपणे शुद्धीवर नाही, तू शुद्धीवर आल्यानंतर आम्ही दाखवू. आणि बाळ दाखवलंच नाही. जेव्हा जेव्हा ती आयसीयू मध्ये सांगत होती मला माझं बाळ दाखवा, तेव्हा तेव्हा हे तिला कुठलं तरी इंजेक्शन देऊन तिची तब्येत खराब होत होती. शेवटपर्यंत यांनी बाळ दाखवलं नाही. जेव्हा यांनी सहा दिवसानंतर बाळाची बॉडी दिली तेव्हा सांगितलं बाळाचा वास येतोय, बाळाची बॉडी खराब झालेली आहे, तुम्ही ती तोंड खोलू नका, पिशवी खोलू नका. यांनी पन्नीमध्ये बांधून निळ्या पिशवीमध्ये बाळ दिलं आणि ते तसंच आम्हाला दफन करायला सांगितलं. आम्ही ते बाळ बघितलं नाही, म्हणून आम्हाला हॉस्पिटलवर संशय, यांनी आमच्या बाळाबद्दल काहीतरी केलंय.
अर्थात जर आपण बघत असाल तर या ज्या महिला आपल्यासोबत आहे यांची मुलगी जी आहे ती डिलिव्हरीसाठी स्मृती हॉस्पिटल या ठिकाणी गेली होती बदलापूर पूर्व, आणि त्यांच्यासोबत असा प्रसंग घडला की ज्या दिवशी डिलिव्हरी होती त्या दिवशी जे आहे त्या मुलीचं म्हणणं आहे, म्हणजे ज्या आईचं आईचं म्हणणं आहे की तिच्या बाळाचा आवाज तिने ऐकला होता डिलिव्हरी सेक्शनमध्ये, मात्र तिला असं सांगण्यात आलं की आता तू शुद्धीवर नाही आहेस आणि तू जेव्हा शुद्धीवर येशील त्यावेळेला जे आम्ही तुला तुझ्या बाळाला दाखवू, तर तेव्हा तिला तिचं बाळ दाखवलं नाही आणि नंतर तिच्या नातेवाईकांना जे आहे बाहेर आल्यावरती सांगण्यात आलं की तुमचं बाळ हे मयत झालेलं आहे. आता नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की मयत जरी बाळ झालेलं असेल तरी सुद्धा त्यांनी बाळ जे आहे हॉस्पिटलवाल्यांनी दाखवायला पाहिजे होतं. मॅडम, तुम्ही त्यांना बोलला नाहीत की आम्हाला तुम्ही चेहरा तरी दाखवला नाही बाळाचा, त्यांनी काय उत्तरं दिली?
त्यांनी उत्तर दिलं तुम्ही आता सध्याला मुलीची तब्येत बघा, जे गरजेचं आहे, बाळ तर आहे वरती ठेवलेलं, तुम्ही नंतर बघा.
नंतर बघा असं सांगितलं आणि नंतर मग नंतर त्यांनी दाखवलं की नाही दाखवलं
हा, असंच सांगितलं. नंतर दाखवलंच नाही, शेवटीपर्यंत आम्हाला बाळ दाखवलंच नाही त्यांनी.
शेवटपर्यंत?
त्यांनी ती बॉडीच दिली बाळाची, ते पण सांगितलं बाळाची बॉडी खराब झाली, वास मारते, तुम्ही याला खोलू नका.
म्हणजे तुम्ही ते खोलून पण बघू शकत नाही असं.
नाही नाही नाही, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही तसंच दफन केलं, ते खोललं सुद्धा नाही. आणि जी सोनोग्राफी होती त्यांनी सांगितलं सीझर करतोय आम्ही, बाळ पोटात मयत झालं का काय. अठ्ठावीस तारखेची सोनोग्राफी पण त्यांनी दिली नाही. जेव्हा डिस्चार्ज झालं त्यांनी मला कुठलेच पेपर दिले नाही. दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज कार्ड आणि बिल दिलं. पुन्हा तिसऱ्या दिवशी गेली मी, तरी पण त्यांनी पेपर व्यवस्थित दिले नाही. चौथ्यांदा गेली तेव्हा त्यांनी सांगितलं ती सोनोग्राफी आमच्याकडनं हरवली, जिथं सोनोग्राफी होती तुम्ही तिथनं घ्या. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी मला तासभर बसवलं आणि टेक्निकल इश्यू सांगितला आणि पुढच्या दिवशी तुम्ही सोनोग्राफी घ्यायला या असं सांगितलं. मग जर यांचा काहीच काळा बाजार झालेला नाही तर यांनी ती सोनोग्राफी मला अठ्ठावीस तारखेची द्यायला पाहिजे होती. यांनी कुठले डॉक्युमेंट क्लिअर का दिले नाही? याचा अर्थ यांनी काहीतरी गोलमाल केलेला आहे.
यानंतर आपण आता काय काय विचार करत आहात, काय मागणी करतात, पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतायत, काय करणार आहात?
आम्ही पोलीस चौकीमध्ये पण गेलो तर पोलिसांनी सांगितलं तुम्ही, त्यांनी डॉक्टरांना बोलवलं, विचारपूस केली तर डॉक्टर बोलले काय मुलीची तब्येत खराब होती म्हणून आम्ही बाळ दाखवलं नाही माहीत तिला. तर मग मुलीच्या आईची तब्येत तर चांगली होती, ती मुलीची काळजी घेत होती, तर ती काय त्या बाळाला बघू शकली नसती. जेव्हा तुम्ही बिल भरायला सांगितलं, माझी मानसिकता बिल भरण्याची होती तर मी बाळाला बघूच शकले असते ना, मग मला का नाही दाखवलं तुम्ही? मग तुम्ही डॉक्युमेंट पूर्ण का दिले नाही? मग तुम्ही डॉक्युमेंट द्या, तुमचे सीसीटीव्ही फुटेज द्या. जे तुम्ही मला बिल लावले, एका एका डॉक्टरचे पंचवीस पंचवीस हजार चार्ज लावले, तर ते कुठले डॉक्टर होते आणि ते आले होते का? आणि तुम्ही तर असे डॉक्टर बोलवत होते तर मला का नव्हते सांगत? पै
त्यांनी तुम्हाला यापूर्वी कल्पना दिलेली का की सीझर करावं लागेल किंवा काय, का अचानक तिची तब्येत खराब झाली होती तुमच्या मुलीची आणि तुम्ही अचानक गेलात हॉस्पिटलमध्ये?
अचानकच आम्ही तिथं गेलो, तिचा बीपी वाढला आणि डोळ्यावर सुजन होती म्हणून तेव्हा यांनी सांगितलं का हिचं सोनोग्राफीचा रिपोर्ट येतोय, आपण हिचं शिजर करणार आहे. आणि त्याच्यानंतर हे सांगतात का आम्ही कालच हिची शिजरची तयारी केली होती. माझ्या मुलीची तब्येत अठ्ठावीस तारखेला खराब झाली, ती अठ्ठावीस तारखेला हॉस्पिटलमध्ये गेली, तर सत्तावीस तारखेला तिची सिजरची तयारी कशी केली यांनी?
म्हणजे यांनी पहिलेच ठरवलेलं होतं असं
यांनी पहिलेच ठरवलेलं होतं. मग यांनी पहिले ठरवलं तर कशामुळे ठरवलं, याच्यामध्ये कोण सामील आहे, मला हे सगळ्याचा उलगडा पाहिजे. पोलीस प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही मला कॉपरेट करा, यांच्याकडनं जे डॉक्युमेंट, जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते घेऊन द्या. आणि नाही नाही केले नाहीयेत.
पोलिसांनी चेक केलेत का ते सीसीटीव्ही फुटेज?
मी पोलिसांना अर्ज दिलाय, आज पाच दिवस झाले, पण त्यांचा पण काही रिस्पॉन्स आलेला नाहीये.
सगळी घटना कधी घडली मॅडम हे सगळं?
हे सगळं अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस ऑगस्टला.
ऑगस्टला, म्हणजे आता पंधरा सप्टेंबर आहे, त्या तिथपासून इथपर्यंत तुम्हाला काही न्याय मिळत नाहीये.
हा, नाही, काहीच मिळत नाही. माझ्या मुलीचे एवढे टाके, सीझर झालं म्हणतात ते, तरी सुद्धा मी पोलीस चौकीला मुलीला दोन वेळेस घेऊन गेली. एक वेळेस कंप्लेंट करायला घेऊन गेली तर त्यांनी सांगितलं आम्ही हॉस्पिटलवाल्याला बोलून घेतो, समोरासमोर बोलून घ्या, तुमचे काय डॉक्युमेंट पाहिजेत, असं आम्ही कंप्लेंट करू शकत नाही. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्ही अर्ज द्या, अर्ज पण दिला. एवढी तिचे सीझर टाके असताना सुद्धा ती न्याय मागते पोलीस चौकीला जाऊन.
मॅडम तिचं सीझर झालं तुम्ही बोलतात, मग तुमची जी मुलगी आहे ती जसं की बोलत होती की तिने त्या मुलाचा आवाज ऐकला, तर मग सीझर मध्ये तर शुद्ध नसते ना, बेशुद्ध करूनही देतात, मग त्याच्यावरती काय म्हणतात?
ती बेशुद्ध नव्हतीच. तिला जेव्हा यांनी दोनला अडीचला सीझरला नेलं, चार वाजता बाहेर आणला, आयसीयूला टाकलं, मी तिला भेटली, मी तिच्याशी बोलली, ती शुद्धीवरच होती.
म्हणजे हे सीझर पण झालं की नाही ते पण तुम्हाला डाऊट आहे.
हे हा ते पण मला डाऊट आहेत. आणि त्याच्यावर त्यांना विचारलं किती टाके, तर ते म्हणतात न दिसणारे शंभर टाके, तुम्ही आरशासमोर उभे राहा आणि मोजा.
पेशंटला असे उद्धटपणे बोलतात तिथले डॉक्टर. आणि शंभर टक्के न दिसणारे जर बघायचे असेल तर आरशासमोर कपडे काढून उभे राहा आणि मोजा.
शंभर टक्के असं कोण बोललं?
तिथले भरत डॉक्टर आहेत ते बोलले,
त्या स्फूर्ती हॉस्पिटल
मधले भरत डॉक्टर ते बोलले. आणि त्यांना सांगितलं का वरती एकच टाका दिसतोय, तर त्यांनी सांगितलं आम्ही लेदर ट्रीटमेंट केलेली, लेदर ऑपरेशन केलंय. जेव्हा पेशंटला मी नेलं तिथं आम्ही फक्त दहा हजारच डिपॉझिट दिलं होतं. तर महिने यांनी लेदर ऑपरेशन कुठल्या याच्यावर केलंय?
लेझर ऑपरेशन केलं असं सांगितलं जातंय आणि साधारणतः लेझर ऑपरेशनला किती खर्च येत असेल हे तुम्हा सगळ्यांना सुद्धा माहिती असेल. फक्त दहा हजार रुपये भरलेले तुम्ही. तुम्हाला त्यांनी सांगितलंही नव्हतं की लेझर ऑपरेशन करणार आहेत असं, काहीच नाही.
नाही नाही कुठलंच.
आणि नंतर जेव्हा तुम्ही विचारलं की टाके दिसत नाहीये तर ते बोलतात लेझर ऑपरेशन केलं, शंभर टाके आहे.
हम्म शंभर टाके न दिसणारे आणि आरशासमोर उभं राहून तुम्ही स्वतःच बघा.
तुमची मुलगी कधी शुद्धीवर आलेली आहे?
माझी मुलगी शुद्धीवरच होती, ती क्षणभरासाठी पण बेशुद्ध झाली नव्हती.
शुद्धीवर जेव्हा बाळ झालं त्याच्यानंतर पण
त्याच्यानंतर शुद्धीवर होती. तिने मुलांचा मुलाचा आवाज ऐकला,
म्हणजे तुम्ही त्यांना बोलले नाही की सिझरचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर कमीत कमी सहा तास सात तास तरी आरामात लागतात शुद्धीवर येण्यासाठी?
ते सांगितलं, ते बोलले कोणाकोणाला भूल नाही होत म्हणून.
अतिशय भयानक घटना जी आहे आपल्याला बदलापूर शहरामध्ये झालेली दिसते. एक आई जी आपल्या पोटातील बाळाला घेऊन डिलिव्हरीसाठी गेलेली होती, तिला डायरेक्ट असं सांगण्यात आलं की तुमचं बाळ हे मयत झालेलं आहे आणि तिला चेहरा देखील त्या बाळाचा दाखवला नाही. तर ती आई जी आहे ती आई स्वतः सांगते की मी बाळाचा आवाज ऐकला असं. मात्र ही नेमकी घटना काय आहे तर नातेवाईक जे ते बोलतायत की आम्हाला असा संशय आहे की बाळ जे आहे ते जिवंत होतं, मात्र आम्हाला ते बाळाचा चेहरा देखील दाखवला नाही. मग जर मयत बाळ होतं तर आम्हाला कमीत कमी निदान दाखवलं तरी असतं की आमच्या मुलीला झालेलं बाळ कसं होतं आणि अचानक तो का मयत झाला, याच्या मागचं संशय येतोय त्यांना की नेमकं काय कारण असावीत की नवजात बाळांची विक्री केली जाते का, हा देखील एक संशय जो आहे नातेवाईकांकडनं घेतला जातोय. नेमकं तुमच्यासोबत देखील असं कधी झालेलं होतं का, आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगत चला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे हॉस्पिटल आहे स्मृती हॉस्पिटल बदलापूर पूर्व, यांना देखील जर काही स्पष्टीकरण द्यायचं असेल तर आपण लाईव्हद्वारे नक्कीच सांगतो की आम्ही तुमची बाजू मांडण्यासाठी देखील तत्पर हजर आहोत. तुम्ही नक्कीच आम्हाला आमच्या संपर्क क्रमांकावरती संपर्क करा आणि काही बाजू जर तुम्हालाही मांडायची असेल तर तुम्हीही लाईव्ह मध्ये सांगतो आहे, तुम्ही देखील जे आहे कॅमेरासमोर येऊन बोलू शकता. त्यापूर्वी आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण आम्ही कधीही एकतर्फी बातमी दाखवून कुठल्याही हॉस्पिटलला बदनाम करण्याचा आमचा अजिबात हेतू नाहीये. मात्र ही जी प्रत्यक्ष माहिती आपल्याला मिळते या महिलेकडनं ती आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. मॅडम, काय मागणी करत आहात? एकंदरीत टोटल किती बिल आपण भरलंय आणि अजून काय मागणी करताय?
मी अडीच लाखापर्यंत हॉस्पिटल आणि मेडिकलचं बिल भरलंय आणि वरचे पन्नास हजार म्हणजे तीन लाखापेक्षा पण जास्त माझे पैसे हा, गेलेले आहेत आणि शेवटपर्यंत आम्हाला बाळाचा त्यांनी चेहराही दाखवला नाही. मयत तरी असतं तरी त्यांनी आम्हाला चेहरा दाखवायला पाहिजेत होता. आणि ते आम्हाला ते पूर्ण डॉक्युमेंट का देत नाहीत, जे सोनोग्राफी वगैरे आहे? म्हणजे याच्यातूनच दिसतं का हे काहीतरी यांनी गोल.
काय सांगतायत? सोनोग्राफी का देत नाही, काय बोलतात ते?
त्यांनी सांगितलं आमच्याकडे नाही नाही तर मग तुम्ही सिजर कसं काय केलं?
नाही असं. मॅडम, जी आठ दिवस आधी तुम्ही सोनोग्राफी केलेली तिच्यामध्ये बाळ चांगलं होतं?
हम्म. बाळाची वाढ चांगली आहे, ठोके चांगले, अगदी व्यवस्थित आहे. मग अठ्ठावीस तारखेलाच असं काय झालं का बाळ एकदम मयतच झालं, यांना सिजर करावं लागलं आणि ते बाळ आम्हाला दाखवत पण.
प्रश्न फक्त एवढाच आहे की बाळ मयत असलं तरी ठीक आहे, परंतु आम्हाला तुम्ही ते बाळ दाखवायला पाहिजे होतं, मग आमचा विश्वासही बसला असता आणि काय आहे पुढचा शोध घेतला असता. सीसीटीव्ही फुटेज वगैरे आपण चेक करून घ्या अशी काय मागणी केली पोलिसांना? त्यांनी काही
पोलिसांना तेच मागणी केली का यांनी सगळे डॉक्युमेंट द्यावा आणि सीसीटीव्ही फुटेज द्यावा, जेणेकरून आमचं समाधान होईल.
दीड ते दोन लाख रुपये भरून देखील जे आहे बाळाचा मयत बाळाचा चेहरा देखील या नातेवाईकांना बघायला मिळाला नाहीये. तुमच्या मुलीची परिस्थिती कशी आहे, तिची मनस्थिती कशी आहे?
तिची मनस्थिती खूप वाईट आहे. ती म्हणती मयत बाळाचा तरी मला चेहरा दाखवायला पाहिजे होता. एवढं तिने आठ महिने पोटामध्ये ठेवलं होतं, चेहरा तरी तिला दाखवायला पाहिजे होता डॉक्टरांनी.
आपण त्यांच्या मुलीशी जे आहे फोनवर संपर्क करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. हाच आहे ना? हाय, बरोबर आहे ना? हाय ना? आपण फक्त त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण नंतर असं व्हायला नको की आपण जे आहे चुकीची माहिती दिली असं. हॅलो,
हॅलो.
हा ताई, मी आपले बदलापूरमधून स्वप्नाली बोलते आहे.
हा, बोला ना.
तुम्ही लाईव्ह आहात आता. फक्त ऑपरेशन थिएटरमध्ये जे आहे तुम्ही बाळाचा आवाज ऐकला होता का? फक्त तेवढा आम्हाला ऐकायचं आहे.
हो, मी बाळाचा आवाज ऐकला होता. त्यांना मी विचारलं पण की बाळ का रडतंय, तर बोलले की डिलिव्हरी झालं, बाळ बाहेर आलं तर रडतच ना, तू शांत हो, तुझा बीपी वाढेल अजून, असं बोलले मला. बाकी काही नाही.
आणि ताई, तेव्हा तुम्ही शुद्धीवर होतात का?
अं, हो, मला मी त्यांना बघितलं, म्हणजे मी बाकीच्यांना पण बघत होते, तर मी त्यांना विचारलं का मी माझं बाळ दाखवा ना मला, तर ते मला बोलले की अं, कशाला बघायचंय, तर बोलले मी तुमच्या सगळ्यांचे चेहरे बघितले.
हम्म.
तर ते मला बोलले की आमचे सगळ्यांचे चेहरे बघितले, आता मरताना काय आमचं नाव सांगून जाशील का, असं बोलले ते मला. आणि इंजेक्शन दिले आणि ब्लड बॅग लावलेली मला.
ओके. आणि तिथे तिथल्या कुठल्या डॉक्टरांना तुम्ही ओळखतात का? नेमके कोण डॉक्टर होते ते असं?
अं, मी
नावं माहिती आहेत का तुम्हाला त्यांची?
अं, नावं तर नाही माहिती, पण अं, एक भरत डॉक्टरांना मी बघितलेलं आणि एक वयस्कर जे डॉक्टर ते मेन आहेत तिकडचे, त्यांचं नाव मला माहित नाही, त्यांना मी बघितलं होतं. आणि एक सर्जन बाहेरनं आलेले होते, अं, त्यांना पण मी बघितलेलं.
हम्म.
आणि एक वॉर्ड बॉय होता. आणि बाकी अं, ते माझे पाय वगैरे पकडून होते की हे उठून ना बसावं म्हणून, आणि इंजेक्शन देण्याची तयारी करत होते ते पण.
आवाज नाही येत. म्हणजे तुम्ही बोलत होतात सगळं त्यांना की बाळ दाखवा, तर ते लगेच तुम्हाला इंजेक्शन देऊन भूल देत होते.
हा.
मग तुम्ही बाळाचा आवाज ऐकला होता? नक्की आवाज ऐकला होता तुम्ही?
हो, नक्की आवाज ऐकला होता, कारण की बाळ खूप जोरात रडत होता, इतक्या जोरात की अं, म्हणजे मला ते राहवलंच नाही की मी विचारल्याशिवाय राहू नाही शकले की बाळ इतक्या जोरात का रडलं, की काय झालं, आणि अचानक शांत पण झालं, काय झालं म्हणून.
आणि तुमच्या अ, जिथे डिलिव्हरी सेक्शन मध्ये फक्त तुम्हीच एकटे होतात की त्या व्यतिरिक्त पण अजून कोणी होतं? अजून दुसरी कोणाची पण डिलिव्हरी होती की तुम्हीच होतात एकटा?
नाही, माझ्या अं, माझ्या आजूबाजूला डॉक्टर्स होते, त्यामुळे मला बघता नाही आलं की अजून कोणाची डिलिव्हरी तिथे होत होती का.
ठीक.
पण अं, त्या साईडला इतका मोठा रूम होता की अं, म्हणजे खूप मोठा रूम होता आणि त्या रूम मध्ये पण एक रूम आहे, त्यामुळे कळालं नाही मला की अजून कोणाची डिलिव्हरी तिथं कदाचित होत पण असेल.
ओके. मॅडम, काय अ, काय संशय आहे तुम्हाला? अ, काय विनंती करतायत, काय मागणी करतायत, काय वाटतंय एक आई म्हणून तुम्हाला जे आहे तुमच्या बाळाचा देखील चेहरा बघायला मिळाला नाही, काय वाटतं तुम्हाला नेमकं काय असेल यामागे कारण?
हे बघा, माझ्या मिस्टरांना त्यांनी सांगितलं की बाळ पोटात गेलं. जर पोटात बाळ गेलं होतं तर मी बाळाचा आवाज मला ऐकायला कसा काय मिळाला? आणि दुसरी गोष्ट, मी आठ दिवस त्यांना सलग मागणी केली पण त्यांनी मला बघू नाही दिलं. माझी आई तर बाहेरच होती, तिला तरी बघू द्यायचं. माझे मिस्टर पण बाहेर होते. बाळ झाल्या झाल्या त्यांना दाखवायला पाहिजे होतं, त्यांनी दाखवलं नाही. आठ दिवस बाळाची डेड बॉडी आम्ही कोणीच बघितली नाही आणि अचानक बाळ अं, गेलेलं आहे म्हणून मला सांगण्यात आलं. तिसऱ्या दिवशी मला सांगितलं की बाळ पोटातच होतं. मी तर मी विचारलेलं त्यांना की मी आवाज ऐकला होता तेव्हा, तर ते मला बोलतात हा मग ऐकला, दा- नाही दाखवणार, काय करशील, असे उलटे प्रश्न मला विचारले.
नाही, ते उद्धटपणे तुम्हाला बोलत होते तिथे ऑपरेशन थिएटरमध्ये सुद्धा, डिलिव्हरी सेक्शन मध्ये सुद्धा.
हो. हो, आणि ज्यानंतर मला नॉर्मल वॉर्ड मध्ये शिफ्ट केलं तर मी त्यांना विचारलं माझं बाळ कुठे आहे? आहे वरती आहे, सेफ आहे, व्यवस्थित आहे. मग तीन दिवस मला असे बोलले आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी मला बोलतात की तू आत्ताच्या आत्ता प- पोलिसांना फोन लाव, तुझा नवरा पळून गेला. बोलले कुठे गेला, काय गेला, ते मला माहिती नाही. आताच्या आता पोलिसांना फोन लावून असं सांगायचं की बाळ तीन दिवसापासून ऑफ झालेलं आहे आणि तो त्याची डेड बॉडी सडले आणि तू आताच्या आता फोन लावून असं सांग, नाही तर आम्ही तुला इंजेक्शन देऊ.
ओके, म्हणजे हे सगळं काही त्या हॉस्पिटलमध्ये होत होतं एवढं सगळ्या घटना.
ठीक आहे.
आणि त्यांनी मला खूप टॉर्चर केलं की तू जर ही गोष्ट बाहेर सांगितली तर बघ काय होईल, आम्ही तुझ्यावर गुन्हा दाखल करू की तूच बाळाला मारलं. ज्या बाळाला मी स्वतः बघितलं पण नाही, मी त्याला कसं मारणार.
अरे बापरे,
आणि दुसरी गोष्ट, मला जेव्हा ऍडमिट केलं तर त्यानंतर माझ्या आईला वारंवार पैशासाठी बोलत होते, जर तुम्ही पैसे नाही दिले तर तिची गर्भ पिशवी काढू, आम्ही असं करू. आणि बाळाचा डीएनए हो बाळाचा डीएनए टेस्टिंगला द्या म्हणून मी जेव्हा बोलले की हे बाळ माझं आहे का नाही ते कळेल ना, तर ते मला बोलले की बाळाचा डीएनए टेस्टिंग करशील ना तर बाळाच्या बापाचा डीएनए येणार नाही, मग तुला थर्ड पर्सन शोधावा लागेल.
असं पण बोलत होते. ठीक आहे. हम्म. बरोबर.
म्हणजे माझ्या चारित्र्यावर पण बोट उचलण्यात आलं. म्हणजे इतकं घाण घाण मला बोलत होते.
मॅडम, हे सगळे जे बोलत होते तुम्हाला, यांना तुम्ही ओळखत नाहीत का?
बाळा
म्हणजे तुम्ही तिथे ट्रीटमेंटला गेला, त्यांचे नावं माहित नाहीत का तुम्हाला कोणाचे? कोण होते ते डॉक्टर्स? ते
मला एकच भरत डॉक्टरचं नाव माहिती आहे. आणि
ते होते तिथे तेव्हा कॅबिनमध्ये? ज्या भरत डॉक्टरांचं नाव घेतायत तुम्ही, हे सगळं जेव्हा घडत होतं तेव्हा ते कॅबिनमध्ये उपस्थित होते तिथे त्या डिलिव्हरी सेक्शनमध्ये?
हो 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 होते. आणि त्या दिवशी पोलीस स्टेशनला मी गेले होते तर पोलीस स्टेशनच्या बाहेर आल्यावर पण ते मला बोलले लेटर टाकतेस का, टाक टाक, किती लेटर टाकायचे टाक, नाही दाखवलं तुझं बाळ तुला काय करायचं करून घे.
हम्म.
मग असे त्यांचे प्रश्नांची उत्तर मला भेटले.
ओके, ठीक आहे मॅडम, चालेल. तुम्ही काळजी घ्या. ओके, आम्ही काही असेल तर नक्कीच तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करू. बोलूया आपण नक्की. धन्यवाद.
हा.
मॅडम, जसं यांनी सांगितलं आता की ते तुम्हाला पण प्रेशराईज करत होते, तर ते काय आहे नेमकं प्रकरण?
ते म्हणत होते तुम्ही पैसे भरा, तिची गर्भपिशवी पण काढावं लागेल.
असं बोलत होते तुम्हाला.
हो.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, या कुटुंबाने एक लाख छप्पन्न मॅडम साठ एक लाख साठ हजारांचं बिल भरलं आहे. आता समजा जर यांना यांची काही चुकी असती तर यांनी एवढं बिलही भरलं नसतं आणि डायरेक्ट बिल भरणार नाही म्हणून वेगळे वेगळे आरोप जे आहेत डॉक्टरांवरती केले असते. परंतु आता इथे खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे हा. याच्यावरती बदलापूर पूर्व पोलीस स्थानकामधील सगळ्याच पोलिसांनी जे वरिष्ठांनी याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, याचा खोलवरती तपास केला पाहिजे आणि नेमकं हे प्रकरण काय आहे याच्यावरती आता जे आहे विषयाची खोलवर जाऊन चौकशी करणं अतिशय महत्वाचं आहे. कारण होऊ शकतं की आता या ताई समोर येऊन बोलतायत त्यांच्या मुलीसोबत असं घडलेलं आहे. अजून कित्येक जण असे असतील की जे प्रकरण दाबले देखील जाऊ शकतं. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. जी आई होती तिच्याशी सुद्धा आपण आता बोललो, तिने स्पष्टपणे आपल्याला सांगितलं की तिने तिच्या मुलाचा आवाज, बाळाचा आवाज जे आहे ऐकलं होतं. मुलगा होता मुलगी होती माहित नाही, तो प्रश्न वेगळा आहे, परंतु बाळाचा आवाज तिने ऐकला होता, पण तिला मयत बाळ देखील तिचं दाखवलं गेलं नाही. परत वारंवार जे तिथले जे वॉर्ड्स असू द्या नाहीतर डॉक्टर्स असू द्या, ते तिला उद्धट भाषेमध्ये बोलत होते असं तिने आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्ही स्वतः प्रत्यक्ष ऐकलं. आता या सगळ्या गोष्टींवर जे आहे व्यवस्थित खोलपणे चौकशी केली गेली पाहिजे. ही सगळी बिलं आहेत ना तुमच्याकडे, तुम्ही हे जे सगळं भरलंय ते पूर्ण तर बघा, बिल संदर्भात यांचा काहीच विषय नाहीये. यांचं फक्त एवढं म्हणणं आहे की एक लाख साठ हजार असू द्या, अजून त्याच्यावरती पण बिल भरले ना आता सगळ्यात फायनल किती बिल झालं साधारणतः टोटल टोटल आतापर्यंत किती खर्च केला?
हॉस्पिटलचं टोटल बिल एक लाख साठ हजार, बाजूला मेडिकल होतं त्याचं ऐंशी हजार आणि लॅबचं आठ ते दहा हजार आणि जे ब्लड येत होतं पांढऱ्या पिशव्या, सोनोग्राफी, एक दोन डॉक्टर आले ते वेगळा चार्ज, मी तेचं पण सगळं आहे माझ्या.
बरोबर. सामान्य कुटुंब आहात, कसं मॅनेज केलं एवढे सगळे पैसे?
हे मी घर गहाण ठेवून गेलंय.
अरे बापरे. बघा, मुलीसाठी जे आहे यांनी घर गहाण ठेवलं, परंतु जे आहे स्मृती हॉस्पिटल आहे, ठीक आहे, तर मुलीसाठी जे
सोबत होऊ नये याची पण दखल घ्या.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आणि पुन्हा एकदा सांगतो आहे, स्मृती हॉस्पिटल बदलापूर पूर्व या ठिकाणी घडलेली ही घटना आहे. या संदर्भात जे आहे कुठले कुठले डॉक्टर्स होते त्या दिवशी डिलिव्हरी सेक्शन मध्ये, त्याचा देखील तपास गेला तपास केले गेला पाहिजे. त्यानंतर हे जसं सांगतायत की लेझर ट्रीटमेंट केली गेली, तर मग ते कुठले तज्ज्ञ होते जे बाहेरून आलेले, तर त्यांचं देखील बघितले गेलं पाहिजे. त्यानंतर अजून त्या वॉर्डमध्ये पूर्ण वॉर्ड देखील होता एक, तो कोण होता, वारंवार ज्या महिलेला धमक्या येत होता ती महिला कोण होती, ते तो जो वॉर्ड होता तो वॉर्ड कोण होता जो त्या आईला डिलिव्हरी सेक्शन मध्ये धमक्या देत होता. अजून ते डॉक्टरांचं नाव घेतलं गेलंय कुठल्या, भरत डॉक्टर बोलतात, तर ते डॉक्टर त्यांनी त्यांना तुम्हालाही काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील डॉक्टर भरत, तर तुम्ही देखील आमच्याशी संपर्क साधा आणि तुमची बाजू देखील मांडण्याचा तुम्हाला अधिकार आहे. या संदर्भात आपण संपूर्ण बदलापूर मधील ज्या महिला आहेत आपल्या मनसेच्या संगीता चेनवनकर मॅम असू द्या, त्यानंतर दक्षता तांबे मॅम असू द्या, त्यानंतर अनेक सगळ्याच पदाधिकारी महिला, सगळ्यांचंच आपण एकंदरीत इथे नाव घेऊया. सगळ्यांनीच जे आहे याच्यामध्ये खोलवर तपास करायलाच पाहिजे आणि या महिलेला जे आहे न्याय मिळवून द्या, एवढीच आम्ही तुमच्याकडे मागणी करतो. आणि जर याच्यात यांची काही चुकी असेल तर ते देखील त्यांच्या निदर्शनास आणून द्या. आम्हीही देखील आपले बदलापूर तर्फे जे आहे सगळ्यांना विनंती करतो. काही चुकत असेल तर तेही.